शासन धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणीबाबत वेळ काढू धोरण करत आहे. तसे न करता केंद्राकडे शिफारस करून अंमलबजावणी प्रभावीपणे करावी, अन्यथा विधानसभा निवडणुकीत विरोबाची शपथ घेऊन आमचा हिसका दाखवू, असा इशारा यशवंत ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संतोष कोळेकर यांनी पत्रकार परिषदेत दिलाय.
तीनशे बेचाळीस कलमनुसार धनगर समाज हा अनुसूचित जमातीमध्ये आहे, परंतु सरकारच्या नाकर्तेपणामुळे आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झाली नाही. धनगर बांधव महाराष्ट्रामध्ये अनेक वर्ष याबाबत लढाई लढत आहे, परंतु प्रत्येक येणारं सरकार फक्त मतासाठी खेळ करत आहे आणि धनगर समाजाची फसवणूक करत आहे. दोन हजार चौदामध्ये विद्यमान माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी लेखी स्वरूप दे स्वरूपात दिलेलं होतं की धनगर समाजाची अंमलबजावणी पहिल्या कॅबिनेटमध्ये करतो, परंतु ते न करता वेगवेगळ्या अभ्यास समित्या म्हणजे शिंदे समिती असेल अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या समित्या त्यांनी स्थापन करून धनगर समाजाची अंमलबजावणी न करता वेळ काढूपणा चालू केलेला आहे. आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की त्यांनी त्वरित धनगर समाजाची अंमलबजावणी करावी. महाराष्ट्रामध्ये आणि केंद्रामध्ये एकाच विचाराचं सरकार आहे. महाराष्ट्र शासनाने केंद्राकडे शिफारस करून र आणि ड हा स्पेलिंग मिस्टेक झालेला आहे, त्यामुळे पंच्याहत्तर वर्ष झालं धनगर समाजाला न्याय मिळत नाहीये. त्यामुळे त्यांना त्यांचा अध्यादेश काढून त्वरित दुरुस्ती करून धनगर समाजास न्याय द्यावा, अन्यथा आम्ही महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन करणार आहोत. आणि तरीही न्याय नाही मिळाला तर आम्ही येणाऱ्या विधानसभेला पूर्ण धनगर बांधव सरकारच्या विरोधात मतदान करेल व सरकारला खाली खेचेल, अशा पद्धतीचं आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो.